संभाजीनगरचे पालकमंत्री झाल्यानंतर चांगलेच हवे आलेले दिसत आणि ते फटकेबाजी करतायत तर ते, ते तुमच्यावर टीका करतात की माझ्या विरोधात जो उमेदवार दिला त्याची चिंता नव्हती जो पैसे घेऊन उमेदवारी होतो त्याचेच वाटले असेल मला असं वाटतं आपल्या आपल्या पक्षाची आपण चिंता करावी तुमच्या तोंडाला आम्ही फेस आणला होता तुम्ही जर पैशाचं निधीचं राजकारण केलं नसतं तर तुम्ही मला असं वाटतं पाच पंचवीस हजारांनी पराभूत झाले असतात आणि मजबूत उमेदवार दिला त्याचा राग त्यांच्या मनात होता तो उमेदवार द्यावा असं त्यांना वाटत होतं तो आता त्यांचा सेक्रेटरी झालेला आहे त्याला आम्ही उमेदवारी द्यावी असं होतं कारण हे सगळं मॅनेज होत आधीपासून आम्हाला माहित होते आम्ही काही गुरुचे चेले नाहीये उमेदवार दिला निघून येता ये तुमच्या तोंडाला फेस आला म्हणून असे आरोप आता काहीतरी महत्वाचे कोण आला पक्ष त्यांचा विचारतात मला वगैरे वगैरे मला एक सांगा ही पागल आहे का कोणी ज्या उमेदवारा जो उमेदवार द्यायचा त्याला विचारून उमेदवार दिली जाणार का या सगळ्या गोष्टी कपोल कल्पित आहे राज्याचे नेते स्वतःला समजतात मला असं वाटतं पश्चिमच्या बाहेर तरी त्यांना कोणी विचारता का येणार का त्यांचा तर असा दावा आहे की मिळावे घ्यायचे की हा मात्र आमच्या नादर लागायचं नाही नादर लागून होत आमच्यातला शिवसैनिक जिवंत आहे पालकमंत्री कसा असतो तुम्ही आता शिकेला दाखवून द्या काही दाखवणार नाही तुमच्या तुमच्या मुंबईतले धंदे तुम्ही व्यस्त राहाल तुमचे तुमच्या मुंबईतले काय काय धंदे आम्हाला सगळ्यांना चांगल्या पद्धतीनं माहिती तुम्हाला या सगळ्या गोष्टी करायच्या होत्या तर मागच्या मतदारसंघाची काय स्थिती दुरावस्थाच आहे ना तुमच्या मतदारसंघाची आज सगळ्या भागामध्ये अनेक वेगवेगळे प्रश्न आहे कुठं सोडवण्यासाठी हे तर नॉन रेसिडेन्शियल संभाजीनगर करत संजय सिरस म्हणजे नॉन रेसि मागच्या जवळपास पंधरा वर्षापासून ते नॉन पंधरा काय जास्त वर्ष झाले असते आणि संभाजीनगरामध्ये सुट्टीच्या दिवशी राहणार आहेत ते बाकी पाच दिवस ते मुंबईतच राहतात काय विकासाचे काय दिवे लावणार झालं तरी पाच वर्ष पालकमंत्री राहणार तुमच्या पक्षाचा विषय नुसतं पालकमंत्री पद म्हणून नका भाऊ पालकमंत्री जबाबदारी म्हणून बघा असं माझी त्यांना विनंती आणि सूचना देण्यात आली जे उल्लेख केला मुंबईमध्ये त्यांचे काय काय व्यवसाय आहेत सगळ्यांना माहिती आहे तर ते आम्हाला पत्रकारांना माहिती नव्हतं नाही हे स्पष्ट सांगतो ना बदल्या याच रिझर्वेशन उचलून दे त्याच रिझर्वेशन उचलून दे दलाली धंदे यांचे अनेक प्रकारे स्पष्ट करून दाखव ना अनेक प्रकारे बदल्या या कुठल्या कुठल्या त्यांच्या पत्राचं रेकॉर्ड आहे माझ्याकडं मुख्यमंत्री कार्यालयातून मी मागव होतं की रायगडच्या बदल्या करा पालघरच्या बदल्या करा सिंधुदुर्गच्या काय संबंध त्यांना हे संभाईनगरचे राहणार आहे संभाजीनगर एखादी बदली सुचवली मुख्यमंत्र्यांचं तुम्ही समजू शकतो रायगड सिंधुदुर्ग पालघर रत्नागिरी इकडच्या बदल्यांचे पत्र यांचे कित्येक लोकांचे आणि ते पत्र आणि ते करून घेतलेले आहेत त्यांनी असं पण एक नुसतं पत्र दिलं स्वतः व्यक्तिगतरित्या करून घेतलेले मग त्याचा सगळा कच्चा चिठ्ठा माझ्याकडे जमा आहे मला सांगा ना सिंधुदुरशी कधी बदली करायचं संजय शिवसेनागर एखादा आला पाहिजे किंवा आला नाही पाहिजे असं मी समजू शकतो सिंधुदुर्गशी काय घेणं रायगडशी काय घेणं पालघरशी काय घेणं असे अनेक विषय असे अनेक पत्र त्यांनी दिलेले सीएम ऑफिसला सीएम ऑफिस मधून ते पत्र तप्लीज झालेले मी एकदा सगळी यादी मागवली होती मागच्या काळात त्यात सगळ्यात जास्त पत्र होतं यांचे हे कशासाठी